मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. असेच रोज नाऊनी लपेटवून कोवळे, असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे. तुझा सुगंध मात्र मी इथे हळूच हुंगतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, असेच सांग लाजुनी कळ्यांस गुज आपुले. तुझ्या कळ्या तुझी फुले इथे टिपून काढतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. अजून तू अजाण या कुवार कर्दळी परी, अजून तू अजाण या कुवार कर्दळी परी, गडे विचार लाजऱ्या जुईस एकदा तरी. दुरून कोण हा तुझा मकरंद रोज चाखतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. असा न राहिला आता उदास एकटेपणा, असा न राहिला आता उदास एकटेपणा, तुझीच रूप पल्लवी जिथे तिथे करी खुणा. पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न पाहता तुझा वसंत रोज पाहतो, वसंत रोज पाहतो.